आष्टे येथे गतिरोधक बसवण्याची मागणी, ग्रामस्थांचा रास्ता रोकोचा इशारा. शेवाळी नेत्रंग महामार्ग पाचशे त्रेपन्न बी वर आष्टे गावाच्या बसस्थानक परिसरात वाहतुकीच्या सुरक्षिततेची कोणती उपाययोजना न करता महामार्गाचे काम घाई गडबडीत पूर्ण करण्यात आले. परिणामी या ठिकाणी वारंवार अपघात होत असून ग्रामस्थांनी तात्काळ गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने दखल न घेतल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असून रेती वाहतूक करणारे डंपर, प्रवासी वाहने आणि मोटरसायकली भरधाव वेगाने मार्गक्रमण करतात. बस स्थानक परिसरात वाहनांचा वेग नियंत्रित करण्यासाठी गतिरोधक आवश्यक आहेत. पूर्वी जुन्या रस्त्यावर गतिरोधक बसवण्यात आले होते, त्यामुळे अपघात रोखले जात होते. मात्र नवीन रस्ता झाल्यानंतर पुन्हा अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणात शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि प्रवासी वाहतुकीचा वावर आहे. प्रवासी वाहने व एस टी बस थेट रस्त्यांच्या मधोमध थांबत असल्याने नागरिकांना मोठी गैरसोय होत आहे. तसेच वाळू वाहतूक करणारे अवजड वाहनांमुळे गंभीर अपघात झाले असून काहींनी आपले प्राणही गमावले आहेत. अनेकांना कायमस्वरूपी दुखापत झाले आहेत. आष्टे बस स्थानक आणि प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात तातडीने गतिरोधक बसवावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. जर प्रशासनाने वेळेत लक्ष दिले नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी नारायण धोडरे, ग्रामीण नंदुरबार.